नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी आणली नाही आहे. तर आज आपण जिथं आम्ही फिरायला गेलेलो आहोत किंवा चाललेलो आहोत तर तिथलं मी तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर खूप छान छान नेचरचे व्हिडिओज आहेत, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा. तर आपण निघालेलो आहोत गणपतीपुळेकडे. तर गणपतीपुळेला आपण वन डे ट्रिप टू व्हीलरने करणार आहोत. तर कोल्हापूरहून गणपतीपुळे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद किलोमीटर आहे. तर हा पूर्ण प्रवास करून आपल्याला रिटर्न घरी यायचं आहे. तर वन डे ट्रिप मस्त अशी एन्जॉय केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ चला तर मग सकाळी पहाटे पाच वाजता आपले ह्या प्रवासासाठी सुरुवात झालेली आहे. आपण त्यावेळेला निघलेलो आहोत घरातून कोल्हापूरमधून. तर त्यानंतर मग तुम्ही पुढचा ते व्हिडिओ एन्जॉय करा की आपण पुढे काय काय बघितलेलं आहे, आंबा घाट वगैरे किंवा जे रोडवर पन्हाळ्यापासून जे पुढं कामं चालू झालेली आहेत घाटामध्ये ते तुम्ही या व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये बघू शकता की काय काय काम चालू आहे आणि कसं कसं काम तिथे चालू आहे. हे व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता की घाटामध्ये कसं काम चालतं. तर चला मग बघा व्हिडिओ. तर उन्हाळा असल्यामुळे थंडीचा काही विषय नव्हता की इतक्या लवकर बाहेर पडणं, पण कुठे मध्ये मध्ये थोडीशी थंडी होती, नाहीतर मग निवांत मस्त असा हा उन्हाळ्यात सुद्धा एकदम गारवा देणारा मस्त असा हा प्रवास होता. तर दोन तास कंटिन्युअसली आपण प्रवास केल्यानंतर थोडंसं पाय रिकामं करण्यासाठी आपण इथं एक पाच मिनिटाची विश्रांती घेतलेली आहे आणि त्यानंतर परत प्रवासाला सुरुवात केलेली आहे. कारण जर आपण खूप जास्त थांबलो तर पुढं लेट होऊ शकतो किंवा जे जे छान छान पॉईंट्स आपण बघणार आहोत ते मिस होऊ नयेत याकरता. तर सूर्याचं दर्शन आत्ता झालेलं आहे. तर खूप वेळाने आपल्याला सूर्य इथे दिसलेला आहे, कारण रात्री म्हणजेच काल रात्री ते पाऊस पडून गेलेला होता, त्यामुळे एकदम आभाळ आल्यासारखं वातावरण होतं, त्यामुळं सूर्याचं दर्शन खूप जास्त लेटनं झालेलं इकडे. तर इकडे शाहूवाडीला रात्री पाऊस पडून गेलेला, त्यामुळे वातावरणात थोडासा गारवा आणि एकदम आभाळ आल्यासारखं हे वातावरण होतं. त्यानंतर आपण पुढे प्रवास करत आता थोडंसं मला वाटतं की घाटाच्या प्रवासाला लागलेलो आहोत.
तर आता आपण ज्या रोडने जात आहोत तो सुद्धा रोड नवीनच बनवलेला आहे. म्हणजे डोंगर फोडून तो तयार केलेला रोड आहे. ओरिजिनल जो रोड आहे आधीचा तो पलीकडच्या साईडला आहे. त्यानंतर मस्त असा हा आंबा घाट सुरू झालेला आहे. आणि इथं आंबा घाटामध्ये जे मेन पॉइंट आहे तर तिथं पर्यटकांची गर्दी सुद्धा आहे फोटोसाठी, शूटसाठी. तर तुम्ही बघू शकताय. तर आता इथून पुढे पूर्ण काम चालू आहे घाटामध्ये नवीन रोड बनवण्याचे. तर तुम्ही बघू शकताय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे जे सी बी दिसतील, ट्रॅक्टर्स दिसतील, ट्रक्स दिसतील मोठे किंवा बांधकाम करणारे हे कामगार दिसतील. तर हे पण तुम्ही बघू शकताय खूप छान असं इथे केलेलं आहे की दरड वगैरे पावसाळ्यात कोसळू नये म्हणून त्याला नेटची ती नेट लावलेले आहेत, लोखंडी नेट आहेत ते. तर हा मस्त असा निसर्ग. करेक्ट साडेआठला आपण आंबा घाट Sahyadri. तर खूप सुंदर हा पॉइंट आहे, एकदम घनदाट जंगल, मस्तच एकदम भारी फिलिंग येतो इथं. त्यानंतर इथं काही आपण फोटोशूट सुद्धा केलेले आहेत, ते आपण इंस्टाग्राम अकाउंटवरती ते फोटो टाकलेले सुद्धा आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर इथून पुढे परत प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय पूर्णपणे इथून पुढे पूर्णपणे जर तुम्ही व्हिडिओ बघाल त्यामध्ये पूर्ण डोंगर असा तुम्हाला असा दिसेल, कारण पूर्णपणे काम चालू आहे. खोदकाम करणे, माल इकडून तिकडे नेणे किंवा खूप जास्त खडी फोडणे हे सुद्धा काम इथं एकदम जास्त चालू आहे. तर रोडला जाताना एक पाच मिनिटाचा रोड आपल्याला प्लेन लागतो आणि त्यानंतर पूर्णपणे एकदम खडबडीत रोड आपल्याला लागतो पूर्ण घाट संपेपर्यंत. तर अशा पद्धतीने हे काम चालू आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे जे रस्ते बनवण्याचे काम चालू आहे ते एकदम फास्ट सुद्धा चालू आहे, कारण पावसाच्या आधी हे काम पूर्ण होईल असं वाटतंय, पण बघू आता काय होतं. कारण प्रत्येक एक दहा मिनिटाच्या अंतरावर हे पूर्ण जे सी बी एक प्रत्येक ठिकाणी आहेत आणि त्यांचे काम एकदम फास्ट चालू आहे. प्रत्येक ठिकाणी दगडे फोडणे किंवा रस्ता प्लेन करणे. तर काही काही ठिकाणी साईडला रोड तयार सुद्धा झालेले आहेत, निम्मे तयार झालेले आहेत, निम्मे तयार व्हायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे काम चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय धुरळा तर खूप जास्त आहे रोडवर.
तर डोंगर पोखरून तुम्ही बघू शकताय त्यातून किती मोठे मोठे दगड हे काढलेले आहेत किंवा त्यातून बाहेर पडलेले आहेत, तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. हे रोड नवीन बनत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण हे बघताना अजिबात चांगलं वाटत नाही. कारण तर हे सर्व जे बनत आहेत ते डोंगर किंवा जी झाडे आहेत ते सगळं काढून तिथे रोड बनवत आहेत. त्यामुळे ही एक काय म्हणतात त्याला, हे एक दुःखच वाटतं की इतकं छान निसर्ग, इतकी छान झाडं अशी उन्मळून खाली पडलेली सुद्धा आहेत, ते तुम्ही बघू शकताय. तर हा असा रोड आहे आपल्याला जाण्यासाठी, हा पूर्ण घाट संपेपर्यंत. तर हा घाट संपेपर्यंत आपल्याला फक्त लाल माती, दगड, वाळू किंवा खडी, जेसीबी, ट्रॅक्टर, ट्रक इतकंच आपल्याला दिसू शकतं, दुसरं काही सुद्धा आपल्याला बघण्यासारखं तिथं नाही आहे. तर असं करत करत आपण रोड क्रॉस करत आलेलो आहोत पुढे पुढे पुढे. तर इथून रत्नागिरी आपल्याला चौर सॉरी गणपतीपुळे आपल्याला चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. म्हणजे इथून आपल्याला गणपतीपुळेला पोहोचण्यासाठी अजून दोन तास लागतील. जर तुम्ही फोर व्हीलरमधून असाल तर हे तास कमी होतील, टू व्हीलरने प्रवास करायचा तर इथं आपल्याला मिनिमम दोन तास तरी लागणारच. तर अशा पद्धतीने तुम्ही वरती बघू शकताय किती वरती हे जे सी बीज आहेत ते उभारलेले आहेत.
तर ज्या वेळेला
जवळून आपण हे जे सी बी एकदम वरती डोंगरावरती जे माती उकरण्याचं काम करताना आपण बघतो तेव्हा आपल्याला प्रत्येकाला ही भीतीही वाटणारच, कारण खूपच डेंजर असं वाटतं ते समोरून बघितल्यानंतर. तर कुठे बघाल तिथे तुम्हाला फक्त लाल मातीच दिसेल इकडे. तर असंच हा लाल मातीतून, ह्या खडकातून, ह्या खडकातून आपल्याला प्रवास करत करत गणपतीपुळे गाठायचं आहे. तर तुम्हाला कल्पना येऊ शकते की इतकं रोडच्या साईडला जर लाल मातीचं किंवा हे खोदकाम चालू आहे म्हटल्यावर रोडला किती धुरळा असेल. तर धुरळा हा होताच रोडला. जर एखादी गाडी वगैरे नसेल तर ओके होतं, पण जर एखादी गाडी वगैरे पास करून गेली तर तर जास्त त्रास होतो. तर थोडा खडकातला, थोडा लाल मातीतला प्रवास करून झाला नंतर इथं आपल्याला मस्त अशी आंब्याची ही बाग दिसलेली आहे. ते बघून खूप भारी वाटलं. आंबेसुद्धा खूप जास्त लागलेले.
आणि त्या आंब्याची जी झाडं आहेत ती अजिबात हिरवी दिसत नव्हती, कारण मातीचा जो धुरळा होता तो पूर्णपणे या झाडांवरती जाऊन बसलेला आहे.
पूर्ण रोड तर जो.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत ही झाडं काही स्वच्छ होणार नाहीत. त्यानंतर आता आपण इथं नाणीज मठाजवळ आलेलो आहोत. तर इथे आपण आत्ता जाणार नाही, कारण पुढे जाण्यासाठी आपल्याला वेळ होईल. आपण येता येता तो मठ करू शकतो. तर पहिल्यांदा आपल्याला मेन पॉईंट आपला हाच आहे की गणपतीपुळे. तर त्यामुळे आपण नाणीज मठ इथं स्किप केलेला आहे आणि आपण बघूया नंतर जर आपण रिटर्न लवकर यायला निघलो तर आपण तिथे नक्कीच जाऊया. तर नाणीज मठच्या पुढे आपण आलेलो आहोत. तर हा रोड थोडासा बरा आहे, खूप जास्त असा खडबडीत किंवा एकदमच जाता येत नाही असा नाही आहे, तर थोडासा बरा आहे. तर इथून आपण जाऊया फास्ट. आणि त्यानंतर मग आता इथे आपल्याला पहिल्यांदा पाली लागेल आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत. तर इथे आपण आलो आहोत रत्नागिरी. तर ही रत्नागिरी एंट्रीची कमानी आहे. तर साडे दहा वाजता आपण रत्नागिरीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर आपण आता गणपतीपुळेकडे आपण जात आहोत. तर रोडला जाताना आपण एक मस्त अशी इथे एक सर्कसीचा सेटअप तर दिसत आहे.
त्या दिशेला तर आपण आता आहोत.
कोणत्या एरिया आहे माहीत नाही आहे, पण छानसा असा हा सर्कसीचा सेटअप इथं बसवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर आता आपण आरेवारेच्या रोडने आता आपण चाललेलो आहोत. तर हा एक शॉर्टकट आहे, पण इथून जो तुम्हाला समुद्राचा जो सुंदर असा एकदम विहंगम जे दृश्य दिसणार आहे ते तुम्हाला त्या रोडने अजिबात दिसणार नाही. तर कधीही तुम्ही गणपतीपुळेला जाल तर ह्या रोडचा नक्की तुम्ही फायदा उठवा असंच मी म्हणेन, कारण या रोडने जो समुद्र तुम्हाला दिसणार आहे तो तुम्ही घरी परत आल्यानंतर सुद्धा तो जो सीन आहे तो अजिबात विसरू शकणार नाही आहात. आणि तुम्हाला त्या प्रत्येक वेळी आणि परत परत त्याच ठिकाणी तुम्हाला जाऊ वाटणार आहे, याची फुल गॅरंटी आहे. तर इथंच मी आता हा व्हिडिओ थांबवत आहे. त्यानंतर समुद्राचा जो सीन आहे किंवा समुद्रावरचे जे फोटोज किंवा व्हिडिओज आहेत ते आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघू.